हाय, मी जान्हवी. आज मी नेहमीसारखा कुठलाही ब्लॉग घेऊन नाही आली आहे किंवा कुठलाही ब्रायडल मेकअप, ब्रायडल मेहंदी दाखवणार नाही आहे. तर आज मी तुम्हाला अगदी मनापासून thank you म्हणणार आहे. जवळपास महिन्याभरापूर्वी मी माझे Instagramवर पोस्ट केलेले सगळे व्हिडिओज YouTubeला पोस्ट करायला सुरुवात केली आणि काही दिवसातच मी 30,000 सबस्क्रायबर्सचा टप्पा पार करण्यात यशस्वी झाले. मग म्हटलं, इतका छान रिस्पॉन्स मिळतोय तर चॅनलला जरा छानसं नावसुद्धा देऊया आणि अशा प्रकारे Janhavichi Duniya या नावाने एक नवीन सुरुवात झाली. लहानपणापासूनच माझ्या प्रत्येक डिसिजनमध्ये, मग तो शिक्षणाचा असो किंवा करिअरचा, माझ्या आईबाबांनी खरंच खूप छान सपोर्ट केला. 16व्या वर्षी एक मेहंदी आर्टिस्ट म्हणून सुरू झालेला प्रवास आज मेकअप आर्टिस्टपर्यंत पोचला आणि आता यात यूट्यूबर या नवीन प्रवासाची सुरुवात करते. खरं तर लग्न झाल्यावर हे सगळं मॅनेज होईल का हे टेन्शन होतं. त्यात रत्नागिरी सिटीतून थेट खंडाळा या गावात शिफ्ट झाले. पण माझ्या सासू सासऱ्यांच्या आणि माझा नवरा चिनारच्या खूप साऱ्या सपोर्टमुळे आज माझं प्रोफेशनल आणि पर्सनल लाईफ अगदी सहज बॅलन्स झालं. जसं मला Instagramवरती खूप प्रेम दिलं तसंच YouTubeला सुद्धा द्याल याची 100% खात्री आहेच मला. मी सुद्धा YouTubeच्या माध्यमातून नवनवीन कॉन्टेंट, माझी अशी वेगळी दुनिया तुमच्यापर्यंत पोचवायचा नक्की प्रयत्न करेन. तर आजच माझं YouTube channel Janhavichi Duniya याला सबस्क्राईब करायला विसरू नका हां. बरं, सगळ्यांना खूप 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 मनापासून धन्यवाद. व्हिडिओच्या शेवटी नेहमीसारखं तुम्हाला बाय न करता आज नव्याने हाय करते. तुमचीच जान्हवी.